नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, मारुतीचे शेपूट. म्हणजे एखादी न संपणारी गोष्ट. मारुतीचं शेपूट नाही का लांबच्या लांब आपलं वाढत असतं, तसं एखादी गोष्ट घटना संपतच नाही. आता तिचं चांगल्या ठिकाणी लग्न ठरलं, चांगली शिकली सवरलेली श्रीमंत स्थळ मिळालं म्हणून आई वडील खुश होते. परंतु बघा हं, आम्हाला काही नको, तुमच्या मुलीलाच द्या काय द्यायचंय ते, असं म्हणून त्यांची मागणी वाढतच गेली. मारुतीच्या शेपटाप्रमाणे ती मागणी कमीच होईना. तो चांगल्या मार्कांनी दहावी बारावी पास झाला. आई वडिलांनी मेडिकलला घातलं. चांगला एम बी बी एस झाला, एम डी झाला, स्पेशालिस्ट झाला, सुपर स्पेशालिस्ट झाला. त्याचं शिक्षणच संपेना. मारुतीच्या शेपटाप्रमाणे त्या याद्या वाढतच चालल्या. लहानपणी नाही का आजी आम्हाला गोष्ट सांगायची आणि आम्ही म्हणायचो, आजी लवकर गोष्ट नको संपवू, अजून सांग, अजून सांग. मग आजी काय युक्ती करायची, एक चिमणी आली दाणा खाऊन गेली, दुसरी चिमणी आली दाणा खाऊन गेली, पुढली चिमणी आली दाणा खाऊन, अशी ती गोष्ट मारुतीच्या शेपटीप्रमाणे वाढतच जायची. मंडळी, तुम्हालाही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.